नमस्कार, मी रोहिणी, Dwarkamai Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे भगर आणि बटाट्याचे मस्त खमंग, चविष्ट आणि खुसखुशीत असे सांडगे म्हणू शकता किंवा पॉपकॉर्न हे बनवणार आहोत. भगर स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि नंतर त्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून अगदी नितळ पाणी येईपर्यंत स्वच्छ धुवायचं आणि नंतर 7 ते 8 तास भिजत ठेवायचं आहे. इथे मी हे भगर रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि ही भगर आपण वाटीने मोजली तर 1 वाटी आणि वजनी प्रमाणात पाव किलो ही भगर घेतलेली आहे. भगर एखाद्या वाटीने किंवा भांड्याने मोजून घ्यायची, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपल्याला त्याप्रमाणे घेता येतं. आता हे पाणी संपूर्णपणे आपण काढून टाकूया आणि ते भिजवलेली भगर एक साईडला ठेवूया. आणि तर इथे मी हे अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. मोठे असल्यामुळे हे दोनच बसलेत अर्धा किलोमध्ये, म्हणजे पाव किलो भगरसाठी आपण अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. आता हे उकडलेले बटाटे आपल्याला व्यवस्थित असे खिसून घ्यायचेत, म्हणजे अगदी बारीक करून घ्यायचे आहेत. अजिबात त्याच्यामध्ये बटाट्याचे असे मोठे मोठे कण राहिले नाही पाहिजे, याप्रमाणे याला आपल्याला खिसून घ्यायचे, म्हणजे ते भगरीमध्ये व्यवस्थित असे मिक्स होऊन जातात. जर आपण असेच बटाट्याचे तुकडे तुकडे टाकले तर ते नंतर मग आपण जेव्हा त्याचे पॉपकॉर्न बनवतो त्यावेळेस त्याचे मध्ये मध्ये मोठे मोठे तुकडे दिसतात, त्यामुळे अशा प्रकारे आपण याला खिसून घेणार आहोत. आता इथे दोन्ही बटाटे खिसून झालेले आहेत आणि आता इकडे आपण आता गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये आता 1 वाटी आपण भगर घेतली होती, तर त्याप्रमाणे आता आपल्याला इथे 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. म्हणजे 1 वाटी भगरसाठी 3 वाटी पाणी आपण इथे उकळत ठेवणार आहोत. अगदी झटपट अशी ही रेसिपी होते आणि कोणालाही करता येईल अशी आहे, त्यामुळे नक्की करून बघा आणि खूप छान मस्त भगरीचे कुरकुरे किंवा पॉपकॉर्न म्हणू शकता हे होतात. आता कुकर ते झाकण ठेवून पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आली की साईडला हे ताट काढून घेऊया आणि ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला ही भिजवलेली भगर यामध्ये पूर्णपणे टाकून घ्यायची आहे. भगर तुम्ही पातेल्यामध्ये देखील शिजवून घेऊ शकता, पण कुकरला लावल्यामुळे अगदी 2 शिट्ट्यामध्ये भगर छान अशी मऊ शिजली जाते, त्यामुळे मी हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. कुठल्याही वाळवणाच्या पदार्थामध्ये प्रमाणात मीठ न टाकता थोडंसं कमी टाकायचं, म्हणजे ते वाळल्यावर अगदी छान व्यवस्थित होऊन जातं. आता मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि कुकरला झाकण लावून याच्या आपण फक्त 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. खूप जास्त शिट्ट्या करायची गरज नाही, कारण का 2 शिट्ट्यामध्ये भगर छान अशी मऊ शिजली जाते, कारण आपण ही भिजवून घेतलेली आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे वाफ निघाल्यावर मग याचं झाकण खोलायचं आहे. कुकरच्या 2पेक्षा जास्त शिट्ट्या होऊन द्यायच्या नाहीत, नाहीतर मग भगर करपली जाईल. त्यामुळे फक्त 2 शिट्ट्या होईपर्यंत ते शिजवून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करून पूर्णपणे वाफ निघाल्यावर झाकण खोलून घ्यायचं आहे. आणि ते बघू शकता तुम्ही, आपली भगर खूप छान अशी मस्त मऊ शिजलेली आहे. बघा, असं आपण पातेल्यात शिजवायला घेतली तर बराच वेळ लागतो, पण अशा प्रकारे कुकरमध्ये शिजवल्यानंतर अगदी 5 मिनिटात भगर छान शिजली जाते आणि अगदी बोटावरती घेतल्यानंतर मग एकदम छान अशी स्मॅश होते, म्हणजे आपली ही भगर छान शिजलेली आहे. आता यामध्ये टाकूया आपण उकडून किसून घेतलेले हे बटाटे, हे संपूर्ण यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
त्याचसोबत टाकायचं आपल्याला 6 ते 7 हिरव्या मिरच्या जाडसर कुटलेल्या. मिरच्यांची पेस्ट करायची नाही तर जाडसरच कुटून घ्यायच्या, म्हणजे खाताना त्याचा ठसका लागत नाही. आणि मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि मीठ आपण भगर शिजवताना टाकलं होतं, त्यामुळे आता टाकणार नाही आहोत. आता ही मिरची आणि बटाटा ह्या भगरीमध्ये आपल्याला एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात बाजूला नाही दिसलं पाहिजे बटाटा, असा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही छान असं हे मी बटाटा आणि भगरीचं मिश्रण छान असं हटून घेतलेलं आहे आणि एकदम मस्त असं मिक्स झालेलं आहे बघा. हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून तर बाजूलाच गॅसवरती मी एक वाटी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि लागेल तसं मी यामध्ये टाकून घेणार आहे. पाणी तुम्ही लागेल तसं टाकून घेऊ शकता, फक्त खूप जास्त पातळ हे मिश्रण आपल्याला करायचं नाही आहे. तर संपूर्ण एक वाटी पाणी न टाकता मी थोडंसं बाजूला काढलेलं आहे आणि लागलं तर मी परत अजून ते पाणी टाकून घेणार आहे, पण एकदम खूप जास्त पण नाही टाकायचं, नाहीतर मग मिश्रण पातळ होऊ शकतं. तर इथे बघू शकता तुम्ही, मी इथे साधारण अर्धी ते पाऊण वाटी पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि मिश्रण जसं आपल्याला हवं आहे त्याप्रमाणे हे झालेलं आहे. आपल्याला हे मिश्रण खूप जास्त पातळ करायचं नाही किंवा खूप जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आहे. आता गॅस चालू करायचा, गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्यावरती झाकण ठेवून याची छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे गॅसची फ्लेम इथं आपल्याला कमीच करून ठेवायची आहे किंवा एखादा जाड तवा असेल त्यावरती कुकर ठेवायचा आणि याची छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही छान अशी याला वाफ निघालेली आहे आणि मिश्रण व्यवस्थित असं आपलं शिजलेलं आहे. थोडीशी चमक आलेली दिसते बघा मिश्रणावरती, म्हणजे समजायचं आपलं मिश्रण छान शिजलेलं आहे आणि खूप जास्त घट्ट पण आपल्याला मिश्रण करायचं नाही आहे. हे बघा अशा प्रमाणातच हे आपलं मिश्रण झालं पाहिजे. किंवा तुम्हाला जर याच्या पापड्या करायच्या असतील तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी वाढवून पळीने देखील याच्या पापड्या बनवू शकता, पण इथे आपण ह्या पापड्या करणार नाही आहोत. तर आज आपण याचे पॉपकॉर्न तयार करणार आहोत, त्यामुळे अशा प्रकारे आपण हे मिश्रण खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही अशा प्रकारे ठेवलेलं आहे आणि हे पूर्णपणे थंड झाल्यावरच आपण तयार करणार आहोत. जसं जसं थंड होईल तसं तसं हे थोडंसं घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे एवढं पातळ मिश्रण असतानाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला कोमट होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. आता हे मिश्रण कोमट झालेलं आहे आणि ते आपण याचे पॉपकॉर्न बनवायला घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही मिश्रण थोडंसं असं घट्ट झालेलं आहे. तर आता इथे पॉपकॉर्न बनवण्यासाठी इथे मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. किराणा मालाची जी पिशवी असते ती जाड पिशवी मी घेतलेली आहे. याच्या बदल्यात तुम्ही मिठाची पिशवी किंवा दुधाची पिशवी किंवा आपली पायपिंग बॅग असतात ते घेतली तरी चालेल. एखाद्या ग्लासमध्ये अशा प्रकारे पिशवी ठेवून घ्यायची आणि यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित भरता येतं. पिशवीमध्ये जास्त मिश्रण भरायचं नाही, नाहीतर आपल्याला व्यवस्थित असे पॉपकॉर्न बनवता येणार नाहीत, म्हणजे वरूनच मिश्रण निघालं जाईल. त्यामुळे अर्ध्यापर्यंतच आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी वरच्या साईडला पिशवी गुंडाळून घ्यायची आणि नंतर खालच्या साईडला याला होल करून घ्यायचं आहे. इथे मी एका कपड्यावरती प्लास्टिक अंथरून घेतलेलं आहे आणि प्लास्टिक व्यवस्थित असं पुसून घेतलं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे याला होल करून घ्यायचं आहे. म्हणजे खूप जास्त मोठं पण नाही आणि खूप जास्त छोटे पण नाही, तर अशा प्रकारे याला ही पिशवी आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि सांडग्यापेक्षा थोडीशी मोठी साईज आपल्याला इथे करून घ्यायची, म्हणजे हे वाळल्यानंतर छोटे होतात. तर इथे आपण हे छान असे मस्त पॉपकॉर्न सर्व तयार करून घेऊया. इथे तुम्ही सांडगे कसे तोडतो आपण हाताने तसे देखील हे तोडू शकता.
तर इथे हे सर्व पॉपकॉर्न मी तयार करून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला आता एक दिवस फॅन खाली वाळवून घ्यायचे आणि नंतर 2 दिवस अगदी कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे. तर हे पॉपकॉर्न वाळल्यानंतर बघा अगदी छान असे झालेले आहेत. एक दिवस फॅन खाली आणि नंतर 2 दिवस उन्हामध्ये मी वाळवून घेतलेले आहेत आणि अगदी तळून पण झालेले आहेत आमच्या आणि खाऊन झालेले आहेत, त्यामुळे ही क्वांटिटी थोडीशी कमी वाटते याची. हे पॉपकॉर्न तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये ठेवून वर्षभर खाऊ शकता. खूप छान असे अगदी वर्षभर टिकतात. आता हे तळून बघूया. तर त्यासाठी गॅसवरती मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे आणि नंतर हे पॉपकॉर्न यामध्ये टाकायचे आहेत. मस्त असे फुलतात बघा, अगदी तेलात टाकल्यानंतरच छान असे फुलायला लागलेले आहेत. म्हणजे जसे पॉपकॉर्न असतात तशा प्रकारे हे होत आहेत. तर अगदी मस्त खुसखुशीत आणि हलके फुलके आपले हे भगर बटाट्याचे पॉपकॉर्न होतात. तुम्ही याला पॉपकॉर्न म्हणू शकता, सांडगे म्हणू शकता किंवा कुरकुरे म्हणू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला नाव देऊ शकता. तर इथे हे भगर बटाट्याचे आपले पॉपकॉर्न छान तळून झालेले आहेत, काढून घेऊया. खूप जास्त वेळ पण लागत नाही याला तळण्यासाठी. फक्त पॉपकॉर्न तेलामध्ये टाकण्याच्या अगोदर तेल चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं, म्हणजे ते छान असे फुलले जातात. तर इथे बघू शकता तुम्ही हे भगर बटाट्याचे आपले पॉपकॉर्न खूप छान दिसत आहेत आणि खायला देखील तितकेच टेस्टी असे झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ह्या वाळवणाच्या रेसिपीमध्ये ही रेसिपी नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि पुढे असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून ज्या रेसिपीज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. तर इथे बघू शकता तुम्ही आपले भगर बटाट्याचे कुरकुरे पॉपकॉर्न किती मस्त खुसखुशीत असे झालेले आहेत. आणि लहान मुलांना तुम्ही बाहेरचा खाऊ देण्याऐवजी हे जर तुम्ही त्यांना खायला दिलं तर त्यांनासुद्धा हे पॉपकॉर्न नक्की आवडतील. नक्की करून बघा. ही संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.